नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग मध्ये. मंडळी, तुम्ही 6 सप्टेंबरचा भाग पाहत आहात, पण भाग सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मंडळी, सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आला आहे, अर्जुन खुर्चीवर बसलेला असतो आणि विचार करत असतो, अरे बापरे, कसला भास झाला होता मला. माझ्या मनातली सायली मला समोर दिसत होती आणि ती पण जे काय बोलली ना ते खरंच आहे. खरंच खूप वाईट नवरा आहे मी, हे मी नाकारूच शकत नाही. मला माझ्या बायकोच्या आवडीनिवडी काहीच माहीत नाही. मंडळी, तेवढ्यात दरवाजा वाजतो. अर्जुन म्हणतो, बायको दरवाजा उघडाच आहे, ये. पण मंडळी, सायली आलेली नसते, कल्पनाताई आलेल्या असतात. कल्पनाताई आतमध्ये येतात आणि अर्जुन विचारच करत बसलेला असतो. तेवढ्यात कल्पनाताई अर्जुनच्या पाठीवर हात मारतात आणि अर्जुन लगेच थोडा चक्रावतो, अरे मम्मा तू? लगेच कल्पनाताई म्हणतात, अरे तुला मी एक लिस्ट बनवायला सांगितली होती, बनवलीस? लगेच अर्जुन म्हणतो, हा ती लिस्ट ना, हा हा. लगेच अर्जुन म्हणत असतो, मम्मा ती लिस्ट ना. तर तेवढ्यात कल्पनाताई त्याच्यासमोर ती वही असते त्या उचलतात आणि त्या वही चेक करायला लागतात. कल्पनाताई वही बघत असतात तेव्हा अर्जुन म्हणतो, मम्मा मला काहीच लिहिता नाही आलं. तेव्हा लगेच कल्पनाताई म्हणतात, मला वाटलंच होतं, आपण जेव्हा खाली खेळ खेळत होतो ना तेव्हाच मला समजलं तुला तुझ्या बायकोबद्दल काहीच माहिती नाही. हे ऐकून अर्जुन जरा डोक्याला खाजवतो. लगेच कल्पनाताई म्हणतात, काय रे अर्जुन, अरे तू जरा थोडा विचार कर आणि जरा सायलीबद्दल ना 3-4 गोष्टी तरी लिहून ठेव. लगेच अर्जुन थोडा विचार करताना दाखवलाय, म्हणजे तो असं दाखवतो की हो खरंच लिहितो मी. लगेच कल्पनाताई त्याला म्हणतात, हे बघ, हळूच म्हणतात, हे बघ उद्या सकाळी 5 वाजता खालती ये. आणि कल्पनाताई हळूच बोलत असतात. अर्जुन लगेच ओरडतो, 5 वाजता? लगेच कल्पनाताई त्याला म्हणतात, अरे हळूहळू. लगेच कल्पनाताई हळूच म्हणतात, अरे उद्या सकाळी 5 वाजता उठून खाली ये, आपल्याला सायली डे साजरा करायचा आहे. अर्जुन म्हणतो, हो हो, पण 5 वाजता? तर कल्पनाताई लगेच म्हणतात, हो हो 5 वाजता. लगेच अर्जुन म्हणतो, अरे मम्मा पण सायली 5 वाजता उठेल ना, तिने सकाळी 5चा अलार्म लावून ठेवलाय, तिने अलार्म सेट करून ठेवलाय, रोज 5 वाजता उठते ती.
मग लगेच कल्पनाताई म्हणतात, मग तो सकाळी 5चा अलाराम बंद कसा करायचा ही जबाबदारी बाबा तुझी आहे. लगेच अर्जुन थोडी मान हलवतो आणि लगेच कल्पनाताई म्हणतात, अरे बिचारीला थोडंसं एक दिवस तरी जरा जास्त झोपू दे. लगेच अर्जुन म्हणतो, करेक्ट, नो प्रॉब्लेम. मंडळी, आता लगेच कल्पनाताई थोडासा टोमणाच मारतात अर्जुनला आणि म्हणतात, हा तू पण जरा उठ ना सकाळी 5 वाजता, बघ जरा काम करून. लगेच मंडळी अर्जुन कल्पनाताईकडे बघून थोडा चेहरा पाडतो, पण कल्पनाताई लगेच हसतात आणि म्हणतात, तू खालती आल्यानंतरच आपण कामाला लागूया. कल्पनाताई हसून त्याला म्हणतात, कळलं? लगेच अर्जुन पण थोडी स्माईल देतो आणि म्हणतो, ओके डन. आणि अर्जुन म्हणतो, ओके, उद्या माझ्या बायकोला फुल आराम. लगेच कल्पनाताई म्हणतात, शाबास. लगेच मंडळी कल्पनाताई अर्जुनच्या हातामध्ये वही देतात आणि म्हणतात, हा आता हे घे आणि चल लगेच लिस्ट तयार कर. लगेच मंडळी अर्जुन थोडी स्माईल देतो आणि म्हणतो, हा हा, येस येस, लिस्ट लिस्ट करतो करतो. आता मंडळी कल्पनाताई अर्जुनच्या रूममधून जातात आणि अर्जुन विचार करतो, लिस्टमध्ये आता काय लिहू? अर्जुन म्हणत असतो, काय लिहू, आणि डोकं खाजवत असतो, काय लिहू काय कळत नाही बाबा मला. आणि डोकं खाजवत खाजवतच म्हणतो, काय आवडतं बाबा माझ्या बायकोला, काही सुचत नाहीये, काहीतरी आयडिया करावं लागेल बाबा, कसं होईल देव जाणे. आणि असं बोलत बोलतच अर्जुन तिकडे पुस्तकं ठेवलेले असतात, त्या पुस्तकांजवळ जातो आणि ते पुस्तकांजवळ गेल्यानंतर एक पुस्तक खाली पडतं. तर मंडळी ते अर्जुन ते पुस्तक उचलायला जातो, ते पुस्तक उचलतो, पण ते पुस्तक नसतं, ती त्याचीच एक बुक असते. लगेच अर्जुन म्हणतो, अरे क्रॅप बुक, अरे ही तर माझीच क्रॅप बुक आहे. आणि अर्जुन थोडासा विचार करतो, अरे ब्रिलियंट आयडिया, मी सायलीला ना अशीच क्रॅप बुक भरायला सांगतो, म्हणजे मला पटकन कळेल की सायलीला काय आवडतं आणि काय नाही. आता मंडळी अर्जुन लगेच आपल्या खिशात हात घालतो आणि मोबाईल काढतो आणि म्हणतो, आता लगेच ऑर्डर करतो नवीन क्रॅप बुक. तर मंडळी आता पुढे आपल्याला महिपतचा सीन दाखवला आहे. तर मंडळी हा महिपत आपला राजेशाही थाटात बसलेला असतो, याला कोणाचं काही घेणं देणं नाहीये, टेन्शन नाहीये. हा मस्तपैकी बसलाय, समोर चिकन ठेवलंय, दारूची बाटली ठेवली आणि मस्त दारूच्या नशेत बसलेला आहे. आणि तेवढ्यात लगेच एक त्याचा माणूस येतो आणि त्याला म्हणतो, साहेब तुम्ही मला सुभेदारांच्या घरची माहिती काढायला सांगितली होती. तर लगेच महिपत म्हणतो, हा बस. तर मंडळी तो महिपतचा माणूस लगेच खाली बसतो आणि त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढलेले दाखवतो. तर त्या फोटोंमध्ये प्रतापरावांचा फोटो, कल्पनाताईंचा फोटो, सायलीचा फोटो, अश्विनचा फोटो, अस्मिताताईचा फोटो, असे फोटो दाखवत असतो महिपतला. आणि लगेच महिपतला म्हणतो, साहेब तुम्ही फक्त ऑर्डर करा, त्या सगळ्यांना एकदाच उडवतो साहेब. लगेच महिपत हाताचा इशारा करतो त्याला आणि मंडळी महिपत म्हणतो, तुझा जेवढा मेंदू आहे ना तेवढंच बोल, सगळ्यांना जर एकत्रच खपवायचं असतं तर तुला सगळ्यांची वेगवेगळी माहिती काढायला सांगितली असती का? सगळ्यांना वेगळं वेगळं करून त्यांचे हाल हाल करून त्यांना मारायचे, कळलं का? मांजर कशी उंदराला खेळवत खेळवत मारते तसं मारायचंय त्यांना. मंडळी, तो महिपत ना खूप दारूच्या नशेत दाखवलाय आणि तो परत त्या माणसाला म्हणतो, मेलेला उंदीर कोण? अर्जुन सुभेदार. आणि आपण कोण? मांजर. तर मंडळी लगेच तो महिपतचा माणूस महिपतला विचारतो, तर आपण पहिल्यांदा कोणाला खेळवायचं यांच्यातल्या? तर महिपत म्हणतो, काय म्हणलास? परत तो माणूस म्हणतो, पण पहिल्यांदा यांच्यातल्या कोणाला खेळवायचं? मंडळी लगेच हा महिपत काय म्हणतो माहितीये का?
आधी मध्ये ती कधी माहेरी असते त्याची माहिती काढा.
म्हणतो अर्जुन सुभेदाराच्या बहिणीला. महिपत म्हणतो, लग्न झालंय तिचं, नवरा फॉरेनला असतोय, आधी मधी कधी बाहेर येते त्याची माहिती काढ, कधी माहेर येते त्याची माहिती काढ. पहिला बाण मारायचा अर्जुन सुभेदाराच्या बहिणीला आणि तो बाण लागणार अर्जुन सुभेदाराच्या छाताडाला. तर मंडळी हा महिपत ना खूप दारू पिलेला दाखवलाय आणि खूप नशेत दाखवलाय आणि खूप रागात पण दाखवलाय मंडळी. तर तो नशेत काय काय बोलतो तुम्ही ऐकलं ना? आता बघा मंडळी, आपल्याला पुढचं दाखवलं आहे, पण त्याच्यापूर्वी मंडळी तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर तुम्हाला पुढचं सांगतो मंडळी. तर मंडळी आपल्याला असं दाखवलंय, अर्जुन सारखा दरवाजाकडे बघत असतो आणि विचार करत असतो आणि दरवाजाकडे बघत बघतच तो खाटेवर जाऊन बसतो आणि हसत असतो आणि त्याची ती क्रॅप बुक अर्जुन उघडून बघत असतो आणि बघत बघत हसत असतो. तर तेवढ्यात मंडळी सायली आलेली दाखवली आपल्याला. तर मंडळी सायली अर्जुनसाठी दूध घेऊन आलेली आहे आणि ती लगेच अर्जुनला म्हणते, हे घ्या, तुम्ही दूध मागितलं होतं ना. तर लगेच अर्जुन म्हणतो, हां हां 2 मिनटं 2 मिनटं, ठेव तिकडे. आणि अर्जुन त्याच्या बुकमध्ये बघून हसत हसत ती बुक वाचताना दाखवलाय. आणि मंडळी अर्जुन म्हणतो, मी जरा माझी स्क्रॅप बुक वाचतो. तेवढ्यात सायली त्याच्या बाजूला येऊन बसते आणि म्हणते, काय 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 वाचताय?
अगं मी ते जुने पुस्तकं चाळत होतो ना, तर त्यात माझी ती स्क्रॅपबुक मला सापडली. लगेच मंडळी सायली म्हणते, काय काय म्हणजे काय काय म्हणजे काय असतं या वहीमध्ये? लगेच मंडळी अर्जुन म्हणतो, अगं गंमत असते गंमत, आपल्याला काय काय आवडतं ना ते सगळं लिहून ठेवायचं असतं या वहीमध्ये. म्हणजे एक्झाम्पल बघ, माझी फेवरेट डिश म्हणजे कॉलेज समोरचा डोसा, माझा बेस्ट फ्रेंड चैतन्य आणि कुणाल, आणि आवडती जागा, अशा ना बऱ्याच डिटेल्स या बुकमध्ये मी लिहून ठेवल्या आहेत. आणि तुला माहिती आहे का सायली, अशी स्क्रॅप बुक आहेत ना मी कुणाल, चैतन्य, अस्मिता यांच्या सगळ्यांकडून भरून घेतल्या आहेत. लगेच मंडळी सायली म्हणते, अय्या छान कल्पना आहे हो, पण माझ्या शाळेत असं काहीच नव्हतं हो. लगेच अर्जुन म्हणतो, अरे म्हणजे तू कधी स्क्रॅपबुक भरली नाहीयेस? लगेच सायली नकार अर्थी मान हलवते, असे म्हणजे नाही म्हणते. लगेच अर्जुन म्हणतो, काही हरकत नाहीये, थांब जरा एक मिनटं, आज तू भरून घे. आणि मंडळी तो अर्जुन त्या बुक ठेवल्या तिकडे जातो आणि मंडळी अर्जुन त्या बुकच्या जागेतून दोन बुक घेऊन येतो आणि सायलीला दाखवतो, हे बघ माझ्याकडे दोन दोन नवीन स्क्रॅप बुक आहेत, हे बघ ही स्क्रॅप बुक पिंक कलरची तुझ्यासाठी. मग जरा मंडळी सायली जरा त्याच्याकडे थोडी हसूनच बघते, म्हणजे तिला कळालेलं असतं की अर्जुन ही बुक आपल्याला का देतोय, म्हणजे आपल्या आवडीनिवडी त्याला कळाव्यात म्हणून, हे सायली समजून गेलेली असते आणि ती हसतच जरा त्याच्याकडे पाहते. आणि मंडळी लगेच सायली अर्जुनला म्हणते, काय गंमत आहे ना हो, तुम्हाला तुमची स्क्रॅपबुक अचानकच सापडली आणि अशा दोन कोऱ्या स्क्रॅपबुक पण सापडल्या, काय योगायोग आहे ना. लगेच अर्जुन म्हणतो, हा ऑफकोर्स योगायोगच आहे. तर मंडळी लगेच सायली अर्जुनला म्हणते, हो खालचा तो KYP game खेळताना तुम्हाला कळलं की तुम्हाला तर तुमच्या बायकोबद्दल काहीच माहिती नाहीये. तर लगेच मंडळी सायली अशी हात वरती करते आणि म्हणते, देवी आई कसा नवरा दिलास ग मला, किती प्रेम करतोय तो माझ्यावरती, पण बायकोचं मन ओळखण्याच्या बाबतीत. आणि मंडळी सायली अशी हात करते छानचा अर्जुनकडे आणि म्हणते, अर्जुनला बरं वाटतं, पण ती लगेच म्हणते शून्य आहे शून्य. लगेच मंडळी अर्जुन थोडा घाबरट आवाजात तिला म्हणतो, सायलीला म्हणतो, हा सॉरी, आता मला किती लाजवणार आहे तू. अगं सायली, आपला KYP गेमच समज ना, पण प्लीज जरा स्क्रॅपबुक भर ना. तर मंडळी लगेच सायली अर्जुन समोर स्माईल देते आणि म्हणते, पण मी ही वही भरणार नाही असं कुठं म्हटले होते? मी तुमच्या सर्व हौस पूर्ण करते की नाही, मग ही पण हौस पूर्ण करेल ना. पण तुम्हाला तुमची वही परत भरण्याची गरज नाहीये, कारण मला तुमच्या आवडीनिवडी सर्व माहिती आहेत, म्हणून तर खालच्या गेममध्ये मी जिंकले ना. तर लगेच मंडळी अर्जुन म्हणतो, नाही नाही, तरीसुद्धा मी माझी बुक भरणार, चल चल तू पण लगेच भरायला घे. आणि दोघे पण लगेच दोघे बुक घेऊन बसतात मंडळी. आता मंडळी दोघे पण लिहिताना दाखवलेत आणि अर्जुन थोडा स्माईल करत सायलीकडे पाहतो आणि विचार करत असतो आणि मनातल्या मनात बोलतो, सायली तुझ्या बालपणीबद्दल मला काहीतरी कळालं पाहिजे तुझ्या स्क्रॅपबुकमधून आणि तुझ्या पास्टबद्दल काहीतरी कळू दे मला, म्हणजे मला पुढचा रूट ठरवता येईल. लगेच मंडळी लिहिता लिहिता सायलीची नजर अर्जुनकडे जाते आणि लगेच सायली अर्जुनला म्हणते, काय हो लिहिताय ना तुम्ही? लगेच अर्जुन म्हणतो, हां हां लिहितोय ना. आता मंडळी थोडी म्युझिक दाखवली आणि दोघे पण हसत हसत एकमेकांकडे पाहत पाहत आपापल्या वहीमध्ये लिहिताना दाखवलेत. आता मंडळी सायली लगेच म्हणते, झालं. लगेच अर्जुन पण म्हणतो, झालं माझं पण झालं. लगेच अर्जुन म्हणतो, दाखव दाखव काय लिहिलंस तू? लगेच सायली म्हणते, नाही नाही आता नाही हा, आता हे उद्या बघायचं. आता जर तुम्ही वाचत बसलात तर खूप उशीर होईल आपल्याला झोपायला आणि मग सकाळी उठायला उशीर होईल. तर लगेच मंडळी अर्जुन म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. आणि मग लगेच सायली दोघांच्या पण बुक घेते आणि ठेवते. पण अर्जुन विचार करत असतो मंडळी की म्हणजे त्याला वाचायचं असतं ना सायलीने काय लिहिलंय, पण सायली म्हणते म्हणून तो तिचं ऐकतो आणि ओके म्हणतो. मग सायली ते दोन्ही बुक ठेवते आणि मग अर्जुनला तो दुधाचा ग्लास भरलेला अर्जुनला देते. तर मंडळी बघा आता रात्रीचा सीन दाखवलेला आहे, रात्रीचा चंद्र दाखवलेला आहे आणि पुढे आपल्याला सुमन आणि नागराज दोघेजण झोपलेले दाखवलेत. तेवढ्यात नागराजचा मोबाईलमध्ये काहीतरी मेसेज येतो, तर सुमनला थोडासा जाग येतो. आता मंडळी ही सुमन हळूच उठते आणि नागराज झोपलेलाच असतो. तर ती हळूच उठते आणि मोबाईलकडे जायला लागते. तेवढ्यात मोबाईल वाजायला लागतो. तर सुमन विचार करते, एवढ्या रात्रीचा, म्हणजे मनातल्या मनात विचार करते ती, एवढ्या रात्रीचा कोणाचा फोन आलाय? आणि ती जेव्हा त्या डिस्प्लेवर बघते महिपतचं नाव, तिचा चेहरा मंडळी बघण्यासारखा झालेला आहे.
आणि मंडळी, जेव्हा ती सुमन बघते ना महिपतचा कॉल आलाय, तेव्हा ती थोडी घाबरल्यासारखी होते आणि तेवढ्यात हा नागराज थोडा हालचाल करतो. तर लगेच सुमन ना लगेच दरवाजा खोलते आणि बाहेरच्या रूममध्ये जाते आणि पाहते. आणि मंडळी, ही सुमन ना हळूच दरवाजाच्या तिकडून त्या नागराजकडे पाहत असते. नागराज उठतो आणि मोबाईल घेतो आणि बोलतो, आईला हा महिपत एवढा रात्रीचा कशाला कॉल करतोय? आणि इकडे तिकडे बघतो तर सुमन दिसत नाही. तर तो विचार करतो, सुमननी तर पाहिलं नसेल ना? नागराज बोलतो, सुमनला कळालं तर नसेल ना की महिपत कॉल करत होता म्हणून? तेवढ्यात मंडळी ती सुमन ना दरवाजाच्या आडून आतमध्ये येते आणि नागराजला म्हणते, काय हो, तुम्ही का जागे झालात? तर लगेच नागराज म्हणतो, नाही, असाच जाग आला, पण तू कुठं गेली होतीस? तर लगेच सुमन म्हणते, मला तहान लागली होती, मी किचनमध्ये गेली होती पाणी प्यायला. लगेच मंडळी नागराज मनातल्या मनात म्हणतो, नशीब ऐनवेळी तहान लागली ना. आणि लगेच सुमनला म्हणतो, झोप झोप. लगेच मंडळी सुमन म्हणते, हा हा, झोपा झोपा, तुम्ही पण झोपा. आता मंडळी या सुमनला थोडासा नागराजवर डाऊटच आलाय, ती जरा टेन्शनमध्ये त्याच्याकडे बघताना दाखवली. आता मंडळी पुढे बघा, आपल्याला दाखवलंय रात्रीचीच वेळ दाखवली आणि जरा अर्जुनला मध्येच जाग येतो आणि अर्जुन सायलीकडे बघत असतो. तर मंडळी अर्जुन सायलीकडे बघतो तर ती गाढ झोपलेली असते. मग तो मनातल्या मनातच बोलतो, सायली तर गाढ झोपली, तर मी आता तो अलारामच ऑफ करून टाकतो. आता मंडळी अर्जुन सायलीचा मोबाईल घेतो अलाराम ऑफ करण्यासाठी, पण मोबाईल ऑन करतो तर त्यात पासवर्ड टाकलेला असतो. तर लगेच अर्जुन म्हणतो, अरे बापरे, आता पासवर्ड. आता मंडळी अर्जुन स्वतःच्या डोक्यात मारून घेतो आणि म्हणतो, काय बोलायचं, बायकोच्या मोबाईलचा पासवर्ड पण माहीत नाही आहे मला, काय करणार, काय असेल काय असेल पासवर्ड काय असेल, आमच्या लग्नाची तारीख तर नसेल ना? आता मंडळी अर्जुन सायलीच्या मोबाईलमध्ये आपल्या लग्नाची तारीख टाकतो त्या पासवर्डमध्ये. आणि बघा मंडळी, खरंच सायलीने तोच पासवर्ड ठेवलेला असतो लग्नाच्या तारखेचा. तर मोबाईल लगेच ओपन होतो आणि अर्जुन एवढा खुश होतो आणि मनातल्या मनात हसत हसत बोलतो की सायली, आपलं नातं तुझ्यासाठी एवढं महत्त्वाचं आहे सायली, पण माझंही तुझ्यावर तितकंच प्रेम आहे सायली, म्हणून तर मी हे सगळं करतोय फक्त तुझ्याचसाठी सायली. आणि मंडळी, अर्जुन सायलीकडे स्माईल देऊन पाहतो. सायली झोपलेली असते आणि ती मंडळी तो अलाराम ऑफ करतो आणि सायलीचा मोबाईल साईडला ठेवून देतो. बघा मंडळी, आता सकाळ झालेली दाखवली आहे आणि शिड्यांजवळ प्रतापराव, विमल आणि कल्पनाताई हे तिघे उभे दाखवले आहेत आणि सारखे वरती पाहत असतात. आणि कल्पनाताई प्रतापरावला म्हणते, बघा मी अर्जुनला सांगितलं होतं की सायलीचा अलाराम ऑफ कर, बघा ना आता 6 वाजत आले तरी पण हा अजून खाली आला नाही. लगेच प्रतापराव म्हणतात, मी एक काम करतो, वरती जातो आणि त्याला उठवतो. लगेच तेवढ्यात विमल म्हणते, नका नका, अहो सायलीताई उठल्या तर, अहो थोडा जरी आवाज आला ना त्यांना पटकन लगेच जाग येते. लगेच प्रतापराव म्हणतात, हो ते पण खरंच आहे म्हणा, पण मला वाटतं तो उठेल, सायली डे साजरा करायचा आहे ना, मग तो मागे कसा राहील. प्रतापराव हे बोलल्यानंतर लगेच कल्पनाताईंची नजर वरती जाते, तर अर्जुन तिथून आलेला असतो. लगेच कल्पनाताई म्हणतात, घ्या उगवला आपला सूर्य. तर मंडळी लगेच अर्जुन प्रतापरावांकडे बघून असा अंगठा दाखवतो आणि खुश असतो अर्जुन खूप. लगेच प्रतापराव म्हणतात, बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तो नक्की उठणार. बघा सायली डे साजरा करायचा आहे म्हणून साहेब आपले चक्क 6 वाजता उठलेत. हा म्हणजे अर्थातच बायकोचं प्रेम नवऱ्याला काहीही करायला लावतं. लगेच कल्पनाताई स्माईल देऊन प्रतापरावांकडे बघ. प्रतापराव लगेच कल्पनाताईंना म्हणतात, माझ्याकडे बघून तर तुम्हाला कळतच असेल ना. लगेच मंडळी कल्पनाताई म्हणतात, अहो तुम्ही तुमचं घोडं नका दामटवू, आपण आज काय प्रताप डे साजरा नाही करत आहे, आपण सायली डे साजरा करतोय. लगेच मंडळी अर्जुन खाली आलेला दाखवला आहे आणि अर्जुन सगळ्यांना म्हणतो, good morning, good morning, good morning, म्हणजे प्रतापरावांना, कल्पनाताईंना. लगेच प्रतापराव आणि कल्पनाताई दोघंही त्याला म्हणतात, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. लगेच अर्जुन म्हणतो, बघा आलो की नाही पहाटे पहाटे उठून. लगेच मंडळी कल्पनाताई म्हणतात, अरे मी तुला सायलीची लिस्ट मागितली होती, आणलीस का तू? लगेच मंडळी अर्जुन इंग्लिशमध्ये बोलतो, कल्पनाताईंना म्हणतो, घाबरू नको, मी आणली. आणि पाटी लपून ठेवलेली सायलीची बुक अर्जुन कल्पनाताईंना दाखवतो. लगेच प्रतापराव म्हणतात, स्क्रॅपबुक?
अहो, या बुकमध्ये सायलीला काय काय आवडतं ते सायलीने सर्व काही लिहिलंय, अर्जुन म्हणतो प्रतापरावांना. आता मंडळी, ती बुक बघून कल्पनाताई खूप खुश होतात आणि अर्जुन लगेच म्हणतो, मम्मा, आता आपण सायलीला एकापेक्षा एक सरप्राईज देऊ शकतो. लगेच कल्पनाताई म्हणतात स्माईल देऊन, हो. लगेच प्रतापराव म्हणतात, उत्तम, मस्त आयडिया काढलीस. लगेच प्रतापराव कल्पनाताईकडे बघून म्हणतात, बघा माझा मुलगा शोभतो की नाही. लगेच मंडळी अर्जुन प्रतापरावांकडे आश्चर्याने बघतो आणि स्माईल देतो आणि लगेच कल्पनाताई म्हणतात, काय? तर बघा मंडळी, आता आपल्याला पुढे दाखवण्यात आलं आहे की रविराज आणि प्रतिमा यांचा सीन दाखवला आहे. रविराज प्रतिमा आत्यांच्या हाताला धरून घेऊन येतात आणि त्यांना डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसायला सांगतात आणि सुमन पण तिथेच बसलेले असते. तर रविराज प्रतिमा आत्याला घेऊन येतात आणि त्यांना म्हणतात की मी आता औषधांच्या बाबतीत कोणावरही विसंबून राहणार नाही. आणि रविराज प्रतिमा आत्यांना त्यांचे औषधं द्यायला लागतात. तेवढ्या सुमन लगेच म्हणते, सॉरी भाऊजी, माझ्याकडून पण थोडीशी गोळ्या देण्यासाठी चूकच झाली. लगेच रविराज म्हणतात, नाही नाही, तू तन्वीचं ऐकून त्या गोळ्या देत होतीस, त्यात तुझी काही चूक नाही सुमन. लगेच प्रतिमा आत्या म्हणतात, आता माझ्या गोळ्या मी स्वतःच घेऊन खात जाईल. लगेच रविराज म्हणतात, नाही नाही, ती जबाबदारी आता मी घेणार आहे आणि माहेरी असताना तुला सायली औषधं देत जाईल, बाकी तिसऱ्या माणसाला मी तुला औषधं देऊ देणार नाही. आता मंडळी, प्रतिमा आत्या आपले औषधं खाताना दाखवले आहेत. तेवढ्याच नागराज बाहेर जाताना दाखवला आहे आणि सुमन लगेच त्याला आवाज देते, अहो अहो. लगेच मंडळी नागराज सुमनवर खूप रागवतो आणि म्हणतो, तुला किती वेळा सांगितलंय की बाहेर जाताना टोकत जाऊ नकोस. लगेच सुमन म्हणते, अहो काहीतरी नाश्ता करून जा म्हणून मी थांबा म्हटलंय. तर लगेच नागराज म्हणतो, नाही नाही, मी बाहेर जाऊन काहीतरी नाश्ता करेल, मला एका मित्राबरोबर जायचंय, मी थोडा गडबडीत आहे, चला निघतो मी. आणि मंडळी बघा, ही सुमन जरा टेन्शनमध्येच दाखवली. ती विचारच करत राहते की यांना कुठे जायचं असेल, हे नक्कीच महिपतलाच भेटायला गेलेत, जरा मला खात्री करूनच घ्यायला लागेल, अशी सुमन विचार करत असते. लगेच सुमन त्या डायनिंग टेबलवरून उठायला लागते. तेवढ्यात लगेच रविराज म्हणतात, अरे काय झालं? तर लगेच सुमन म्हणते, अहो मी जरा मार्केटला जाऊन येते, जरा मला मार्केटला काम आहे.
लगेच प्रतिमा आत्या म्हणतात, अगं भाज्या आहेत आपल्या सगळ्या. लगेच सुमन म्हणते, नाही नाही, फळं आणायची आहेत, फळं संपलेत ना, तर फळं घेऊन येते. लगेच प्रतिमा आत्या म्हणतात की थांब, नाश्ता होऊ दे, मग आपण दोघी संगतीत जाऊ. लगेच सुमन म्हणते, नको नको, बाहेर ऊन खूप आहे, तुम्हाला त्रास होईल ना उन्हाचा, म्हणून नको, मी येते ना पटकन जाऊन. तर लगेच मंडळी प्रतिमा आत्या आणि रविराज सुमनकडे पाहतच राहतात आणि विचार करतात. लगेच रविराज म्हणतात, सुमनला फळं आणायची एवढी घाई का झाली? लगेच प्रतिमा आत्या म्हणतात, गेले काही दिवस ना जरा सुमन जरा थोडी वेगळीच वागते, स्वतःच्या विचारातच असते. तिला अचानक जर काही विचारलं ना लगेच दचकते. मला ना ती जरा अस्वस्थच वाटते. काय झालं असेल त्या सुमनला? तर बघा मंडळी, आता आपल्याला इकडे पुढचा सीन दाखवला आहे. सायली झोपेतून उठलेले दाखवले आहे आणि सायली झोपेतून उठून डोळेच उघडते. तेवढ्यात लगेच अर्जुन तिच्या समोर येतो आणि तिला म्हणतो, गुड मॉर्निंग बायको. तर सायली जरा अर्जुनकडे आश्चर्यानेच पाहते आणि लगेच म्हणते, अरे तुम्ही जागे कसे? 5 वाजून गेले की काय? आणि सायली लगेच मोबाईल घेते आणि बघते तर 7 वाजलेत. लगेच ती जोरात ओरडते, अरे 7, अरे 7 कसे काय वाजले? आणि मंडळी लगेच सायली खूप घाईगडबड करायला लागते आणि पटापट आपल्या चादरींचे वगैरे घडी घालायला लागते आणि म्हणते, अरे बापरे, 7 कसे काय वाजले? माझा तर 5चा अलाराम असतो. लगेच मंडळी अर्जुन सायलीला म्हणतो, it's okay, it's okay, थोडं एखादा दिवस जास्त झोपलं तर काय फरक पडतोय? मंडळी लगेच सायली म्हणते, अहो खूप फरक पडतो, आतापर्यंत मी खाली जाऊन सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे बनवून घ्यायला पाहिजे होता. लगेच अर्जुन म्हणतो, अगं एक दिवस तू नाश्ता नाही बनवलास तर काय नाश्ता बनणार नाही का आपल्या घरामध्ये? लगेच सायली म्हणते, अहो बनेल हो, पण आईने ती जबाबदारी माझ्यावर दिली आहे ना, मला ती जबाबदारी टाळता येणार नाही, तुम्ही बाजूला व्हा बरं. आणि सायली खूप घाईत दाखवली, खूप घाई गडबड करत असते. आणि मंडळी अर्जुन तिला म्हणत असतो की अगं रिलॅक्स रिलॅक्स, जरा शांत घे, शांत घे जरा. आणि मंडळी सायली घाई गडबडीत खाली निघून जाते. लगेच मंडळी अर्जुन खूप खुश होतो आणि म्हणतो की बायको पटकन खाली ये, खूप सारे सरप्राईज तुझी वाट बघतायत. एवढं दाखवून मंडळी हा भाग इथेच संपलेला दाखवला आहे, पण पुढच्या भागात तुम्हाला खूप मजा येणार आहे मंडळी. पुढच्या भागात खूप सारे सरप्राईज अर्जुनने सायलीसाठी दिलेले आहेत आणि सगळ्या सगळ्या घरच्यांनी सायलीला खूप सरप्राईज दिलेले आहेत, ते दाखवलं आहे. पुढच्या भागात मंडळी तुम्ही खूप खुश होणार आहेत, कारण सायलीला सगळ्या घरच्यांनी मिळून खूप सरप्राईज दिलेले आहेत आणि सायली खूप खुश दाखवले आहे. तर मंडळी, भेटूया आपण उद्याच्या भागात. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी, व्हिडिओला लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.